सर्व समाज घटकांना लोकसंख्येच्या प्रमाणात न्याय व हक्क मिळावेत म्हणून जातनिहाय जनगणनेची मागणी काँग्रेसने केली आहे. परंतु भारतीय जनता पक्षाचा जातनिहाय जनगणनेला तीव्र विरोध आहे. विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी लोकसभेत जातनिहाय जनगणनेचा मुद्दा मांडल्यानेच चातुर्वर्ण व्यवस्थेच्या विचारधारेतून आलेल्या भाजपाच्या अनुराग ठाकूरांनी ज्यांचा जातीचा पत्ता नाही ते जातनिहाय जनगणनेची मागणी करत आहेत असे वक्तव्य करून या देशातील बहुजन आणि मागासवर्गीयांचा अपमान करून भाजपची मनुवादी वृत्ती दर्शवली आहे असा आरोप करीत शहर काँग्रेसने आज गुरुवारी व्हेरायटी चौकात महात्मा गांधी यांच्या पुतळ्यासमोर आंदोलन केले.
काल आपण लोकसभेमध्ये पाहिलं असेल की नरेंद्र मोदी आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी राहुलजींना जात विचारण्याचा प्रयत्न केला आणि यावरून तुम्हाला दिसून येईल की भारतीय जनता पार्टीची, नरेंद्र मोदीची मानसिकता काय आहे. ही जातीयवादी पार्टी आहे हे यांनी सर्वोच्च लोकसभेमध्ये सिद्ध करून दाखवलं आहे. आणि आम्ही वारंवार तेच सांगत होतो की या देशामध्ये सर्व धर्म समभावाचं प्रतीक घेऊन चालणारी काँग्रेस आणि एकीकडे जात विचारणारी भारतीय जनता पार्टी याचा फरक लोकसभेमध्ये जाणवला आणि त्याचा निषेध म्हणून आज या ठिकाणी आम्ही हे आंदोलन करत आहोत. नरेंद्र मोदी यांनी अनुराग ठाकूर याच्या वतीने साऱ्या देशाची माफी मागावी, कारण की नरेंद्र मोदींचा असली चेहरा अनुराग ठाकूरच्या निमित्तानं लोकसभेमध्ये दिसलेला आहे आणि नरेंद्र मोदींनीच माफी मागावी ही सगळ्यांची मागणी आहे.
या ठिकाणी लोकसभेमध्ये जेव्हा प्रतिपक्षाचे विरोधी पक्षाचे नेते श्री राहुल गांधी यांनी जनगणनेची मागणी या देशामध्ये केली तेव्हा त्या ठिकाणी त्यांना त्यांची जात विचारण्यात आली. मला आठवतं की संत कबीरदास म्हणतात की जाती न पूछो पूछ लीजिए ज्ञान, मोल करो तलवार का पडी रहने दो म्यान. या ठिकाणी जे ज्ञान आहे आमचं त्याविषयीची माहिती विचारली पाहिजे, परंतु या ठिकाणी जाती विचारली जाते. एक प्रकारे या देशातली सरकार, नरेंद्र मोदीच्या आधिपत्याखाली असलेली सरकार या देशातलं संविधान मानत नाही. या मनुस्मृतीला त्या ठिकाणी वाढ देऊन मनुस्मृतीमध्ये जे वर्णव्यवस्था दिलेली आहे त्याचं समर्थन करतायत. त्यांनी स्वतः अनुराग ठाकूरने जे जाती विचारली त्याचं समर्थन ट्विट करून केलं. याच्यापेक्षा मोठी दुर्दैवी घटना कोणी असू शकते? आणि त्याचसाठी शहर काँग्रेस कमिटी या ठिकाणी आंदोलन करत आहे, त्या घटनेचा या ठिकाणी निषेध करतायत. या देशाच्या प्रधानमंत्र्यांनी या संबंधी देशाची माफी मागावी आणि हा देश भारतीय राज्यघटनेने या ठिकाणी चालतो हे सिद्ध करून दाखवावे.